हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण shevgyachya fulachi bhaji बनवणार आहोत आणि खूप आरोग्यासाठी खूप चांगली आहे. वात पित्तनाशक या बिमारीसाठी हे खूप जरुरी आहे भाजी. आणि साफ कसं करायचं आहे ते मी सांगते तुम्हाला. हे बघा, फुलं असे काढून घ्यायचे, असे असं तोडून घ्यायचे आहे असे फुलं. आणि असे छोटे छोटे कळ्या नाही घ्यायच्या आहे, अशा मोठ्या कळ्या घ्यायच्या आहे, कारण तर छोट्या कळ्याने थोडी आपली भाजी कडू होऊ शकते. तर हे बघा, असं असं साफ केलेलं आहे मी पूर्ण. हे बघा फुलं, आणि फ्रेश फ्रेशच घ्यायचे आहे आपल्याला, <clears throat> कारण तर झाडाचे तोडल्यानंतरच आपल्याला भाजी बनवायची आहे. जर आपण फ्रीजमध्ये जर ठेवलं तर भाजीची चव मार खाते, म्हणजे चव व्यवस्थित लागत नाही. तर आता आपण धुवून टाकू भाजीला. फुलं स्वच्छ करायसाठी खूप सारं पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे, खूप जास्त नाही टाकायची, थोडी अर्धा चमच आणि अर्धा चमच मीठ टाकायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला फुलं पूर्ण टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आता असं जास्त असं हे करायचं नाही आहे आपल्याला, कारण तर हळद आणि मीठ यासाठी की आपल्या फुलावर छोटे छोटे असे पाखरं असते आणि माती धूळ पण असते, तर यासाठी आपण हळद आणि मीठ घेतलेलं आहे. आता याला असंच ठेवायचं आहे, 15 मिनिट असंच ठेवायचं आहे, कारण तर पूर्ण गाळ असा खाली येऊन जाते आपला धूळ वगैरे आणि किटाणू वगैरे असले तर. आता याला 15 मिनिट पाण्यामध्येच ठेवायचं आहे. 15 मिनिट झालेले आहे. आता आपण हलक्या हाताने असं छान काढून घ्यायचं आहे वरस चाळणीमध्ये आणि आणखी एकदा आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, असं पाखरं वगैरे छोटे छोटे पाखरं असते आणि माती पण असते, धूळ असते. खूप मोठं झाड असते ना शेवग्याच्या शेंगाचं, तर मग त्या झाडावर खूप धूळ राहते. हे बघा, असं पाणी निघलेलं आहे आपलं. आणखी एकदा धुवू आपण स्वच्छ. आता पाणी टाकू आपण यामध्ये, स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि छान असं धुवून पाणी नितळत ठेवायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं असं आणि पाणी नितळत ठेवायचं आहे. तावा ठेवलेला आहे तापाला, तेल पण टाकलेलं आहे आणि मी लोखंडी तव्यावर बनवत आहे. आता आपण थोडी मोहरी टाकायची आहे. तेल तापलेलं आहे. झाले, मोहरी तडतडली आहे. आता एक कांदा आहे असा बारीक कट केलेला, कांद्याला परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतला गेलेला आहे. आता आपण मिरची आहे यामध्ये वाटणमध्ये 3 ते 4 मिरची आहे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडं जिरं, अर्धा इंच अद्रक आहे. ते असं छान असं कुटून घेतलेलं आहे बत्त्यामध्ये. आता याला आपण छान परतून घ्यायचं. ठेचा आपण छान परतला गेला आहे. आता आपण थोडी हळद टाकायची आणि थोडं लाल तिखट. तसं आपण मिरच्या घेतलेल्या आहे. आता याला छान परतून घ्यायचं असं. औषधासाठी जर बनवत असाल भाजी तर यामध्ये काहीच मिक्स करायचं नाही, नाहीतर तुम्ही आलू आणि वाटाणे वगैरे असं काही बी मिक्स करू शकता, पण शक्यतोवर तुम्ही सुकीच भाजी करा, कारण आरोग्यासाठी खूप चांगली आहे. आता यामध्ये बारीक कट केलेलं टमाटर आहे छोटंवालं, याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. वातासाठी वगैरे खूप गुणकारी आपल्या शेवग्याच्या झाडाचे फुलं आहे. नक्की ट्राय करा मैत्रिणींनो आणि एकदा नक्की खा, कारण या सीझनमध्ये छान छान फुलं लागून आहे झाडाला. याला छान असं आता परतून घेऊ. आपलं टमाटर थोडं सॉफ्ट व्हायचं आहे, पाणी वगैरे काही टाकायचं नाही आणि किंचित तुम्ही मीठ टाकू शकता टमाटर सॉफ्ट व्हायला. तर आपण 1 मिनिट झाकण ठेवू यावर, म्हणजे टमाटर छान असं सॉफ्ट होऊन जाईल. 1 मिनिट झालेला आहे, बघू. हे बघा टमाटर छान आपले सॉफ्ट झालेले आहे. आता आपण यामध्ये फुले टाकायचं आहे, फिरवून घेऊ नंतर आपण थोडे थोडे, आणि तुम्ही गरजेनुसार घेऊ शकता तुम्हाला किती भाजी बनवायची आहे ते फुलं, आणि फ्रेशवालेच घ्या शक्य झाल्यास, छान टेस्टी वाटते भाजी. आता छान असे सॉफ्ट होऊन जाते. आणखी थोडे राहिले होते फुलं ते मी टाकत आहे. ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरीसोबत छान वाटते गरमागरम. आता याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि गावाकडली पद्धत अशीच आहे, गावाकडे अशीच बनवत असते ताव्यामध्ये आणि चुलीवर मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मिक्स झालेली आहे भाजी. आता आपण थोडा गॅस वाढवून द्यायचा आहे, 2 मिनिटासाठी गॅस वाढवून द्यायचा, नंतर स्लो गॅस करायचा आहे. आपण मीठ टाकायचं आहे यामध्ये, थोडी सॉफ्ट झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे. छान सेंट येत आहे. आता आपण मीठ टाकू चवीनुसार.
आणखी याला फिरवून घेऊ. आता यावर थोडं आपण झाकण ठेवून छान वाफेमध्ये शिजू द्यायचं आहे भाजीला. गॅस स्लो करायचा आहे आता. बघू आपण आता हलकंसं थोडं आपलं टमाटरचं पाणी सुटलेलं आहे. आपण मीठ टाकले ना, हे बघा थोडं पाणी सुटलं आहे आणि खूप जास्त वेळ लागत नाही फुलाला शिजायला, लवकर शिजून जाते. हे बघा अशी छान छान झाली भाजी आणि आता झाली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या प्रकारे. तसं मी पानाची पण भाजी दाखवणार आहे, शेवग्याच्या पानाची. आता फुलाची झाली, नंतर मी पानाची पण टाकते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you. झाली आता आपली भाजी तयार.